नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त मऊसूत असे मेथीचे पराठे करणार आहोत. बऱ्याच जणींची कंप्लेंट असते की मेथीचे पराठे हे कोरडे कोरडे होतात, कडक होतात, चांगले लागत नाही, शिवाय कधीकधी कडूसुद्धा लागतात, कारण मेथीही कडू असते आणि त्यामुळे कधीकधी पराठेसुद्धा कडू होतात. तर असे मऊसूत पराठे कसे करायचे, त्याचबरोबर मेथीचे पराठे कडू होऊ नये म्हणून काय करायचे, हे अगदी व्यवस्थित मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बघा, मी मोठी वाटी भरून मेथी घेतलेली आहे. मेथीची फक्त पानं घेतलेली आहेत, त्याच्या काड्या घ्यायच्या नाहीत. आता ही मेथी आपण आधी कट करून घेऊया. मेथी कट करायची, अगदी बारीक बारीक कट करायची आहे आपल्याला, म्हणजे पराठ्यांमध्ये ती अगदी छान दिसते. अशी मोठी मोठी राहायला नाही पाहिजे, अशी आपल्याला बारीक कट करायची आहे. मेथी बारीक कट करून झाल्यानंतर आपण ही धुवून घ्यायची आहे. आपण आधी धुतलेली नाही आहे, कट केल्यानंतर याला धुवून घ्यायची आहे. म्हणजे मेथी जर कडू असेल ना तर चिरल्यानंतर धुतल्याने त्याचा कडूपणा थोडासा कमी होतो. आता मेथी बारीक चिरून झालेली आहे. आता मी ही पाण्यामध्ये टाकते आणि ही मेथी स्वच्छ अशी धुवून घेते. 2 वेळा आपण पाण्याने ही मेथी स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे याचा कडसरपणा कमी होतो. शिवाय मेथीला माती वगैरे सुद्धा असते, तीही अगदी व्यवस्थित निघायला हवी, म्हणून 2 वेळा आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे मेथी. आता आपण ही मेथी एका पाण्याने धुतो आहोत. नंतर ही धुतलेली मेथी परत एकदा पाण्यात टाकायची आणि दुसऱ्यांदा धुवून घ्यायची, म्हणजे याची माती व्यवस्थितपणे निघून जाईल. आणि हे जे पाणी आहे ना मेथी धुतलेलं, हे टाकून द्यायचं नाही, हे पाणी आपण झाडांना टाकायचं. झाडं अगदी छान वाढतात. मी डाळ तांदूळ धुतलेलं पाणी, असं भाज्या धुतलेलं पाणी आहे ना, झाडांना कुंड्यांमध्ये टाकते, त्यामुळे झाडं खूप छान येतात, त्याला फुलंही खूप मस्त येतात, भरपूर फुलं येतात. त्यामुळे असं कडधान्य, डाळ तांदूळ आणि भाज्या धुतलेलं पाणी आहे ना टाकून द्यायचं नाही, ते झाडांना टाकायचं. आता दुसऱ्यांदासुद्धा आपण ही मेथी अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे सुद्धा पाणी मी झाडांनाच टाकणार आहे. आणि आता ही धुतलेली मेथी आहे ना, ही आपण पिठामध्ये मिक्स करणार आहोत. आता आपण पीठ मळायला घेऊया. एका भांड्यामध्ये मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेते आहे. 3 वाटी गव्हाच्या पिठासाठी आपण अर्धी वाटी बेसन पीठ वापरणार आहोत. बेसन पीठ टाकायचं नेहमी मेथीचे पराठे करताना, म्हणजे पराठे अगदी छान मऊ होतात. अर्धी वाटी बेसन पीठ मी टाकलेलं आहे. आता आपण स्वच्छ धुतलेली मेथी याच्यामध्ये ॲड करूया. 3 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, म्हणजे जवळजवळ 3.5 वाटी आपण पीठ घेतलं होतं. त्यासाठी एक मोठी वाटी भरून मेथी मी याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि मेथी अशी पिळून टाकायची, म्हणजे त्याचा कडवटपणा आहे ना कमी होतो. आपण मेथी चिरून घेतल्यानंतर धुतली, त्याचबरोबर ती चांगली पिळून टाकली, यामुळे कडू होत नाहीत मेथीचे पराठे. आता मी याच्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकते. अर्धा इंच आलं, 4-5 पाकळ्या लसूण आणि हिरवी मिरची असा ठेचा मी तयार केला होता. आता मी दहीसुद्धा टाकते आहे याच्यामध्ये. 2 चमचे दही आपण टाकूया.
मेथी कडवट असते आणि त्याला दह्याची जोड मिळाली ना की चव बॅलन्स होते आणि मस्त चव येते पराठ्यांना. आता मी थोडेसे जिरे टाकलेले आहेत, चवीनुसार मीठही टाकूया. त्याचबरोबर लाल मिरची पावडरसुद्धा अर्धा चमचा टाकलेली आहे, जिरे पावडरसुद्धा अर्धा चमचा टाकलेली आहे, धने पावडर आपण 1 चमचा टाकूया, थोडीशी हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर साखरही थोडीशी टाकूया आणि ओवा टाकते मी चिमूटभर. ओवा असा आपण हातावरती चोळून टाकायचा म्हणजे छान फ्लेवर येईल सगळ्याला. आता हे सर्व साहित्य आपण आधी असंच मिक्स करूया आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ मळून घेऊया. आणि मेथीचे पराठे करताना ना पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे, जास्त सैलसर मळायचं नाही, कारण पीठ मळल्यानंतरसुद्धा मेथीला पाणी सुटतं आणि पीठ हे नरम होतं, त्यामुळे आपण घट्ट कणिक मळणार आहोत. आता थोडं थोडं पाणी टाकत आपण पीठ मळणार आहोत. मी तेल टाकायची विसरले आहे, आपण आधीच तेल टाकायला हवं होतं. आता मी तेल टाकणार आहे याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे पीठ मळताना. आता आपण हे पीठ छान मळून घेऊया आणि पीठ आपल्याला अगदी मऊ करून घ्यायचं आहे. पीठ घट्टच मळायचं आहे, पण ते मळून मळून असं मऊ करून घ्यायचं आहे, यामुळे मेथीचे पराठे ना मऊ होतात अगदी. आता मी थोडं थोडं पाणी टाकत घट्ट असं हे पीठ मळून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी टाकत मी हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि चांगलं मऊ केलेलं आहे. आणि आपल्याला हे इतपत घट्ट हवं आहे, आपण पुरीला वगैरे पीठ मळतो ना तसं आपल्याला मळायचं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया आणि अर्धा तास चांगलं भिजू देऊया आणि नंतर याचे पराठे करूया. अर्धा तास झालेला आहे, पीठ आता चांगलं भिजलेलं आहे. आता आपण याचे पराठे करायला घेऊया. तुम्हाला लहान मोठे ज्या साईजचे पराठे करायचे असेल तेवढा उंडा घ्या आणि पीठ लावून हा पराठा लाटा. आणि मेथीचा पराठा हा पातळ लाटायचा तरच तो अगदी मस्त मऊसूत होतो, जाड लाटायचा नाही, नाहीतर खायलासुद्धा मजा येत नाही, त्यामुळे पातळ पराठा लाटायचा. पराठा छान लाटून झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. मी आधीच गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा गरम झाल्यानंतर हा पराठा आपण त्याच्यावरती टाकायचा आणि चांगला शेकून घ्यायचा. मेथीचा पराठा हा अजिबात जाळायचा नाही, नाहीतर तो कडसर लागतो, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा. भाजताना तेल लावायचं दोन्ही साईडला आणि चांगला भाजून घ्यायचा पराठा. आणि अगदी पातळ पराठा केला आहे आपण, त्यामुळे तो जास्त फुलणार नाही, पण तरीसुद्धा अगदी छान मऊ होतो. आणि तुम्ही बघू शकता मेथीचा पराठा हा भाजून झालेला आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि अगदी मऊसूत दिसतोय ना, दिसतानाच अगदी छान होतो हा पराठा. तुम्ही नक्की अशा पद्धतीनं करून बघा. आता याच पद्धतीनं मी सर्व पराठे करून घेणार आहे, अगदी पातळसर लाटून घेणार आहे आणि छान भाजूनही घेणार आहे तव्यावरती.
तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं मेथीचे पराठे नक्की बनवा. अगदी मस्त मऊ मुलायम होतात आणि खायलासुद्धा अगदी चवदार लागतात. हे तुम्ही दहीबरोबर खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची चटणीही करू शकता. शेंगदाणे आणि लसणाची चटणी केली होती मी. 4 ते 5 पाकळ्या लसूण आणि अर्धी वाटी शेंगदाणे आपण एकत्र कुटायचे आणि नंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकून ते सर्व साहित्य कालवायचं की शेंगदाण्याची चटणी तयार होऊन जाते. अगदी झटपट होते आणि ती या पराठ्यांबरोबर खूप मस्त लागते. सर्व पराठे मी पातळसर लाटून घेतले, त्याचबरोबर ते छान भाजूनही घेतले आणि त्याच्याबरोबर खायला शेंगदाण्याची चटणीही केली. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं मेथीचे पराठे बनवा. अगदी मस्त मऊ होतात, मुलायम होतात आणि खूप चविष्ट होतात. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. मुलं अशीही मेथीची भाजी खात नाहीत, मग त्यांच्यासाठी हे पराठे तुम्ही नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही मेथीच्या पराठ्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकनही प्रेस करा. यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.